तर आता आम्ही पोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये आणि आता निघालो, गाडी पार्किंग वगैरे केली आणि आता निघालो आहे स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये.
बघायचं ना.
तर सकाळी सकाळी आता वाजलेले आहे सकाळचे साडेसात, उशीर झालेला आहे आम्हाला, है ना? होई ना छान दर्शन.
हो, एक नंबर.
का गाड्या बघून.
तर तुम्हाला दाखवते मी, या ना इकडे बघू की या. तर स्वामींसाठी पेढे आणि फूल हार घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. छान केले आतन एकदम सुसब असं सुंदर असं केलेलं आहे. इथं स्वामींच्या आलेल्या प्रतिमा बघायला भेटते.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी.
तर आमचं स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही सभा मंडपापाशी मध्ये जरा बसलेलो आहे, थोडं विश्रांती. तिथं छान अशी हवा येते सकाळ सकाळ. झालं का छान दर्शन? ओमचं चाललंय मोबाईल बघायचं आणि इकडे बघत असाल तुम्ही बरेचसे लोक सकाळी सकाळी असतात. आता स्वामींचा अभिषेक चाललेला आहे.
दर्शन घेऊ ना.
पुढे गेली होती ताई. तर आमचं दर्शन झालेलं आहे. तर माझ्या मैत्रिणीच्या घरी स्वामींची मूर्ती, त्याला आम्हाला वरचे टोप न्यायचा आहे आणि माळ हार न्यायचा आणि अस्तर न्यायचा आहे स्वामींसाठी. तर आम्ही आता बघूया इथं भेटतंय का काय, चांगलं भेटलं तर घेणार आहे. तर पुढं बघायचं की इथं बघायचं, पुढं बघायचं, तर चला बघूया मग.
VideoGuru टोप आहे, टोप आहे ना तुम्ही.
हो, तुम्हाला हव्या तशा मूर्ती आहेत इथं स्वामींच्या,
हो, पडन बिडन ती.
छोट्या मोठ्या.
पडल काय राहू दे. पडन हो.
गणपती बाप्पाची मूर्ती गाडी.
कशी गाडी असते ना. बघून.
तेच काय पाहिजे? साडेसहाशे.
दर्शन वगैरे झालेलं आहे. आता फायनली आता आम्ही घराकडे निघालेलो आहे. बघू वाटेत कुठं कुठं फिरायचंय ते तुम्हाला अपडेट देत राहीन. व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. आवडल्यावर लाईक कमेंट करायला विसरू नका. चल, आम्ही आलो होतो इथे, इथं पार्क आहे अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ समर्थांच्या मंदिराजवळ. पण काय झालेलं आहे, टायमिंग म्हणजे आता ते ओपन करत नाही आहे गेट. ताई, आमच्या ताईला खूप बघायची इच्छा होती, पण सहा ते दहाचं टायमिंग होतं.
किती दिवस म्हणजे जेव्हा मी जेव्हा मी यायचं तेव्हा चालू होतं ना, आजच बंद.
आज हे वेळेस बंद आहे. तर बघा इथं अशा छान अशा मूर्त्या वगैरे, घोडा आहे, हत्ती, बरेचसं असं जिराफ, तिकडं आजी आजोबा बसलेले आहेत. खूप असं बघण्यासारखं आहे. इकडं किती मोठा जिराफ आहे हा बघा, किती उंच आहे. इकडं आहे हत्ती, बरेचसं असं काय काय बरंच बरंच आहे. आतमध्ये पण खूप छान आहे, पण जाऊ देत नाही.
हे उघडलं
इकडे लॉक असल्यामुळं तिकडं काही जमलं नाही बघायला.
काढ.
तर बघूया. छान इकडं पण असे प्राणी वगैरे आहेत गार्डनमध्ये, खूप छान आहे बघण्यासारखं.
पप्पा आले तिथं जा. नाही, पुढं पुढं नाही.
कुठं बघण्यासारखं खूप भारी आहे.
मम्मी हे बघ, हे बघ फोटो प्लीज.
<laughs>
मम्मी काढ ना प्लीज प्लीज. उभा.
त्याला तिथंच कर असा पुढं घे हात, पुढं घे थोडासा, पुढं इकडे घे बाळा, इकडे इकडे, हा अजून पुढं घे तू, पुढं सर थोडीशी, इकडे तोंड कर, हा हा हा, आणि इकडे इकडे हात कर, अजून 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 अजून. अरे तो उजवा हात त्याच्या असं तोंडात इकडून दिसतंय ते, उजवा हात घे, उजवा हाता घे, हा आणि इकडे बघ, पुढं सर, पुढं सर तू थोडी इकडे पुढं सर ग बाळा, हा हा चारल्यासारखं करायचं त्याला, बघ ते तसं वाटतंय फोटोमध्ये.
हा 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 इकडं मम्मी प्रश्न ठेव. मम्मी प्रश्न.
नाही जात, जमत नाही, जाऊ दे चल, जमत नाही.
हा इकडून एंट्री आहे.
अरे आतमध्ये काय आहे ते? तर बघा इतो नाही, हा कोणता आहे?
ओ गो माता
ओ ही काय आहे?
गेंडा.
गेंडा. बापरे.
हे बघ
मग
मम्मी मगरमच्छ.
हम्म
अगं मगरमच्छ.
मगरी वगैरे भरपूर आहे असं काय काय बरंच होतं गार्डनला, पण ते लोक असल्यामुळे जातच नाही.
बघा बघा,
याला मोर आहे तिकडे, इकडे मगर आहे पुढच्या
पुढच्या वेळी आम्ही येणार.
ही केवढी मोठी मगर आहे बघा.
वेळेस. बापरे, मगर खाईन तुम्हाला,
बापरे, केवढी मोठी बघा. बघा केवढी मोठी मगर आहे.
खूप डेंजर आहे भरपूर.
मम्मी मोरापाशी माझा फोटो.
बरं ओके ओके.
हा धर.
हा तिकडं वाघ सिंह आहे.
इकडे आहेत, इकडे आहेत मोर.
ओ का आले. हा काढ फोटो. मी आता जाऊ का दोन मिनिट?
मी जेवणासाठी थांबलेलं आहे निसर्ग हॉटेलला. तर बघा तिकडं मुलं फुल एन्जॉय करते ते
हम्म, चला आम्ही चाललोय आता निसर्ग हॉटेल.
पार्कला, पार्किंगला. बघूया क्वालिटी कशी काय आहे.
चला,
आता भूक लागलेली आहे, साडे दहा वाजले, ते काहीच खाल्लं नव्हतं, चहा पिलं होतं.
कुणाला भूक लागली तुला?
तिकडे बसायचं त्या साईडला.
इकडे पण आहे बसा, इकडे पण बसा, बसतो इकडे कुठेतरी.
आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या स्वतःच्या घरी. वाजलेले आहेत सव्वा चार. कारण तुम्ही म्हणाल बाकीचा व्हिडिओ का दाखवला नाही, रात्रभर प्रवास केला. रात्री आम्ही पूर्ण सगळे जागे होतो गाडीमध्ये, त्याच्यामुळं खूप कंटाळा आलता, व्हिडिओ बनवायला एनर्जीच नव्हती. म्हटलं आता तुम्हाला सांगावं घरी पोचलेला आहे. ओम गाडीमध्ये येताना झोपला आहे ना उडी. छान झालं का देवदर्शन? ओमनी काय आणलं येताना? तर सगळ्यांना बाय बाय.